उस मुल्क की सरहद को कोई छू नहीं सकता, जिस मुल्क के सरहद की निगहबान है यहाँ के. दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. आता मी आहे Apshinge Millitary या गावामध्ये. हे गाव मुंबईपासून तीनशे किलोमीटर अंतरावर आहे. सातारा जिल्हा आणि सातारा तालुक्यात हे गाव येतं. या गावाचं वैशिष्ट्य असं की या गावातल्या राहणाऱ्या जे लोक घरात राहत आहेत त्या प्रत्येक घरातील जवळपास एक ना एक व्यक्ती तरी भारतीय सैन्यात आहे. या गावातील सैन्यात गेलेल्या जवानांपैकी आजपर्यंत जवळपास एकशे पन्नास जणांना वीरगती प्राप्त झालेली आहे. आझाद हिंद सेना ही सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेली जी सेना होती त्या सेनेत तसंच पहिले महायुद्ध, भारत पाक युद्ध, भारत चीन युद्ध, बांगलादेशचा मुक्तीसंग्राम, श्रीलंकेचा मुक्तीसंग्राम, गोवा मुक्तीसंग्राम आणि कारगिल युद्ध या सर्व युद्धांमध्ये या गावातील जवान भारतीय सैन्यासाठी लढलेले आहेत, त्यांनी योगदान दिलेलं आहे. दर्शको, आता मी आहे मिलिटरी अपशिंगे या गावातील या जवान स्मृतिस्तंभाजवळ. हा स्मृतिस्तंभ इंग्रजांनी बांधून दिलेला आहे आणि त्यानंतर त्याचे नूतनीकरण करण्यात आले. आपण पाहत असाल की इथे मागच्या बाजूला कुठल्या युद्धात कोण कोण इथे शहीद झालं आणि कोणाला वीरगती प्राप्त झाली त्या सर्वांची इथे नावं कोरलेली आहेत. आता माझ्या समवेत आहेत श्री दत्तू बसुगडे. त्यांनी एकोणीसशे एकाहत्तरच्या सुमारास भारत चीन सीमेवर कर्तव्य बजावलेलं आहे. त्यांचे वडील आणि त्यांचे आजोबा हे सुद्धा सैन्यात होते. तुम्ही त्या सगळ्या अनुभवाबद्दल काय सांगाल? कसं वाटत जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष सैन्यात होता आणि या गावाचे तुम्ही रहिवासी आहात, या गावाचे तुम्ही सुपुत्र आहात, कसं वाटतं?
एक अभिमानास्पद गोष्ट आहे की मिलिटरीत जाणं हे इतकं पहिलं सोपं होतं, पण आता एवढं सोपं नाही आहे. कारण का आता म्हणजे बऱ्याचशा गोष्टीत बदल झालेला आहे. आणि आमचं गाव हे पूर्वीपासून मिलिटरीत होतं. एक प्रेरणा मिळत गेली जुन्या लोकांच्याकडून की मिलिटरीत जावं, ह्या दृष्टिकोनातूनच मिलिटरीत जाण्याचा प्रश्न म्हणजे प्रसंग आला.
माझ्या समेत आहेत राणी सुधीर निकम. मी त्यांना त्यांच्या या परिवाराबद्दल आणि त्यांच्या परिवारातील कोणी कोणी सैन्यात सामील होते, त्यांनी काय काय देशासाठी योगदान दिलं आणि सध्याची पिढी काय करते त्याबद्दल विचारायला मागतोय. काय सांगाल तुम्ही?
माझं नाव वीरपत्नी राणी सुधीर निकम.
आमची आत्ता ही तिसरी पिढी आहे सैन्यामध्ये आणि आमच्या घरात टोटल सोळा जणं आर्मीमध्ये आहेत देशसेवेसाठी आत्ता. आणि त्याच्यातील माझे सासरे शहीद सूर्यकांत शंकर निकम, माझे मिस्टर शहीद सुधीर सूर्यकांत निकम यांना वीरगती प्राप्त झाली आहे दोघांना. माझा मुलगा आहे आत्ता दहावीला, त्याची पण इच्छा आहे की एन डी ए वगैरे काहीतरी करेन मी.
हं. हं. हां.
आता तो दहावीनंतर, हां दहावीनंतर न करेल तो.
शिकतोय सध्या.
माझ्या सासऱ्यांची तेरा तेरा वर्ष सर्व्हिस झाले, माझ्या मिस्टरांची अठरा वर्ष झाले.
हं. हं,
माझे दीर ते आता रिटायर झालेत स सतरा वर्ष सर्व्हिस करून, ते आहेत आत्ता घरीच.
हं. अच्छा. या गावातले बरेचसे पुरुष मंडळी, म्हणजे मला वाटतं घरटी प्रत्येकजण आणि मागच्या पिढीतील त्याच्या आधीच्या पिढीतील सैन्यामध्ये होते, आहेत, असतील.
आर्मी
जर मी असं विचारलं याच्यातल्या महिला, गावातील महिलांना सैन्यात जावं असं वाटतं का, तर काय उत्तर असेल?
नक्कीच जावंसं वाटेल, कारण खूप अभिमानाची गोष्ट असते आणि सैन्यात जाणं म्हणजे वेगळंच असते ते प्राऊड फील.
बरोबर.
त्यासाठी नक्कीच प्रयत्न कर, जमलं तर नक्कीच प्रयत्न करणार मी.
जीवनाचा प्रत्येक दिवस, प्रत्येक तास आणि प्रत्येक क्षण हा मातृभूमीसाठी जगलेल्या वीर जवानांसाठी हा उभारलेला स्मृतिस्तंभ. ह्याच्यावर आपल्या सैन्यात कामी आलेल्या सैनिकांची काही नावं कोरलेली आहेत. आणि माझ्या मागे पाहत असाल तुम्ही, हा रणगाडा दिसतोय. हा केवळ शोभेचा रणगाडा नाही, प्रत्यक्ष युद्धात भाग घेतलेला, प्रत्यक्ष युद्धात सामील झालेला रणगाडा आहे. आपण पाहत असाल की हा रणगाडा बघूनच आपल्या देशप्रेमी लोकांच्या अंगावर रोमांच उठत असतील. आता मी आहे कारगिलच्या युद्धात प्रत्यक्ष सहभाग घेतलेल्या आनंद तुकाराम सूर्यवंशी यांच्या समवेत. त्यांना त्या ठिकाणचे काय अनुभव आले, त्या ठिकाणी त्यांना दुखापती सुद्धा झाल्या, त्यानंतर ते किती काळ त्यांनी सेवा बजावली आणि कधी निवृत्त झाले, या प्रश्नांची उत्तरं मी त्यांच्याकडूनच घेणार आहे. आनंदराव नमस्कार.
नमस्कार.
सांगा तुम्ही कसं काय त्या युद्धात सहभाग घेतला आणि काय काय अनुभव होते तुमचे?
अ, कारगिलच्या नव्याण्णवच्या एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धात अ, आम्ही सहभागी असताना माइन माइन्स काढताना माझ्या पायाखाली माइन्स आली आणि मी जखमी झालो. तर माझी चौदा वर्ष सर्व्हिस होती.
अच्छा.
मग त्याच्यानंतर दिल्लीला एक वर्ष राहिलो दवा आणि पुण्याला एक वर्ष राहिलो आणि दोन हजार साली रिटायर.
मग सरकारतर्फे त्याबद्दल तुम्हाला काही विशेष काही मेडल काही असं काही देऊन सन्मान सत्कार झाला?
हा झाला, अ, तेव्हाच झाला.
कुठल्या साली? अच्छा.
म्हणजे मला अ, एक वार वार निधीतून ते पैसे मिळाले त्या काळी, घर बांधून घर बांधून मिळाले.
बरोबर. हां.
आणि मुलांना शाळेसाठी पैसे मिळाले. आता सध्या मी आपल्या घरीच असतो.
तुमच्या आधीच्या पिढीत कोणी सैन्यात होतं?
हो, वडील होते.
अच्छा, आणि आता तुमची पुढची पिढी काय करते?
आमचे चुलत. माझा मुलगा एक आहे इंडियन नेव्ही.
हो का?
हा, मग तो मुंबईला आहे पुण्याला.
तर दर्शक हो, आपण पाहिलं असेल की या गावाच्या मातीमध्येच देशभक्ती आहे, या गावाच्या हवेमध्येच देशप्रेम आहे आणि ते कसे देशाची सेवा करतात, त्यांच्या पिढ्यानपिढ्या या देशसेवेत कशा व्यस्त आहेत ते आपण पाहत आहोत. मी आता आहे मिलिटरी अपशिंगे या गावातील आंबेडकर भवनात. या भवनाचं नूतनीकरण दोन हजार सहा साली झालं आणि येथे आपण माझ्या मागे पाहत असाल भगवान गौतम बुद्धाची ही मूर्ती दोन हजार दहा साली थायलंडवरून इथे मागवण्यात आली आणि तिची इथे प्रतिष्ठापना करण्यात आली. आता माझ्या समवेत आहेत इन्फंट्रीमधले, म्हणजे यातले बऱ्याच जणांनी प्रत्यक्ष युद्धात भाग घेतलेला आहे. त्यांना मी आता या त्यांच्या युद्धातील अनुभवाबद्दल त्यांचं नाव विचारणार आहे, त्यांनी काय काय केलं युद्धामध्ये त्याबद्दल माहिती विचारणार आहे. आता माझ्या समवेत आहेत, त्यांना मी विचारतोय. काका, नाव सांगा तुमचं.
हनुमंत श्रीपती मोहिते, Apshinge Millitary, तालुका जिल्हा सातारा.
कुठल्या लढाईत तुम्ही भाग घेतला होता प्रत्यक्ष?
मी चारही बी लढायला डिफेन्समध्ये होतो, पण ॲक्च्युली पा पासष्टच्या लढाईमध्ये बा भाग घेतला होता.
हा, अच्छा
जम्मू सेक्टरमध्ये मी होतो लढाईमध्ये.
अच्छा, हम्म
चार लढाईमध्ये सामील. बा गोव्याची लढाई बा वीस डिसेंबर एक एकसष्टला झाली आणि चायनाची लढाई बा वीस ऑक्टोबर बासष्टला झाली आणि तेरा ऑक्टोबर ऑगस्ट पाकिस्तानची झाली आणि बांगलादेशचे काय देणार माझ्या नाही तारीख. ह्या तीन लढाईमध्ये मी पाकिस्तानच्या लढाईमध्ये भाग घेतला होता.
एकाहत्तर. हम्म
जम्मू सेक्टरमध्ये मी होतो.
हम्म
तेरा ते एकवीस सप्टेंबरपर्यंत लढाई सुरू झाली होती. त्या लढाईमध्ये आम्ही डिफेन्समध्ये तिथं लढाईमध्ये आमचं युनिट होतं थर्डमार, आणि त्या थर्डमारमध्ये आम्ही डिफेन्समध्ये असताना आमच्यावर बंबार्डमेंट झाला सकाळी साडेनऊ वाजता छम सेक्टरमध्ये. त्यावेळेला आमचा युनिट तिथं थर्डमार होतं आणि तीन बटालियन आमच्या सहाय्याला आले होते आणि त्या त्यावेळेला आमच्यावर बंबार्डमेंट झाला. आम्ही त्यांच्यावर केला, त्याने आमच्यावर केला आणि आम्ही तिथनं डिफेन्समधनं थोडं रिटर्न माघारी झालो आणि पुन्हा तिथंच डिफेन्स लावून सगळे आम्ही राहिलो. एकाहत्तरच्या लढाईला मी सागरमध्ये होतो. त्यावेळेला स तारीख काही माहिती नाही त्या लढायची, एवढं माहीत आहे. मी माझा आता एका एक्क्याण्णव वर्ष वय आहे.
तुमचं वय काय आज आणि तुम्ही निवृत्त केव्हा झालात सैन्यामधून?
हां, मी झालो त्र्याहत्तर आहे.
रिटायरमेंट कधी झाली तुमची? त्र्याहत्तर साली झाली.
हो.
आता मी या काकांना विचारायला मागेन की तुमचा लढाईचा अनुभव सांगा, ते आधी तुमचं नाव सांगा आणि तुमच्या छातीवर मी बरेचसे मेडल बघतोय, यांच्याबद्दल जरा माहिती द्या.
गणपत रामा गडांकुश. नको आहे ना.
आपल्याला हे मेडल मिळालेले आहे ते कशाबद्दल मिळालेले आहे? कशाबद्दल मिळाले?
लढाईमध्ये.
अच्छा, आता माझ्या समवेत आणखी एक काका आहेत, त्यांना मी विचारेन आपलं नाव सांगा आणि आपल्या छातीवर आपल्या देशाचा आणि आपल्या गावाचा अभिमान वाढवणारे जे मेडल दिसतात त्यांच्याबद्दल जरा सांगा.
माझे नाव श्री नारायण भिकू मोहिते, Apshinge Millitary. मी फर्स्ट मारमध्ये अठ्ठावीस वर्ष नोकरी केली. हे मेडल जे मिळाले आहे ते गुड सर्व्हिसचे आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली कारगिल युद्ध झालं, त्या साईडला आमचं न युनिट जे होतं डिप्लॉय झालेलं होतं, नवीन युनिट होतं म्हणून आम्हाला लढाईच्या एरियामध्ये पाठवलं होतं. तरीसुद्धा आम्ही आपली आमच्या युनिटची सीमा आणि पाकिस्तानच्या येणाऱ्या दुश्मनाला टक्कर देत होतो. त्यावेळी आत्तापर्यंत आमच्या युनिटने बरेचसे लढाई केलेल्या आहेत, परंतु आम्हाला मोका नाही मिळाला. पण एकोणीसशे नव्याण्णव साली कारगिलच्या युद्धाचा मोका मिळाला होता.
तुमची सेवानिवृत्ती कधीची?
माझी सेवानिवृत्ती सत्तावीस अकरा दोन हजार दोन साली.
आता मी सैन्यातल्या आणखी एका अधिकाऱ्याच्या कुटुंबीयासमवेत आहे. आजी, तुमचं नाव सांगा
शकुंतला बळीराम गडांकुश.
आणि हा कोणाचा फोटो आहे
साहेबांचा.
आणि किती वर्ष ते सैन्यामध्ये होते
ते वीस वर्ष होते.
आणि कुठल्या लढ्यांमध्ये त्यांनी भाग घेतला?
बासष्टमध्ये आणि पासष्टच्या बहात्तरच्या तिन्ही पण.
दोन्ही. तुमच्या घरामध्ये यांच्या व्यतिरिक्त आणखी कोणी सैन्यात होतं?
हो, तिघंजण होती ती.
किती लोक होते? कोण कोण होते ते?
आमचं दीर, दोघं पण दीर.
अच्छा, दोघं दीर आणि हे साहेब.
हा हा तिघंजण. त्यांचे वडील पण होते त्यांचे.
अच्छा, आणि आता पुढची पिढी सैन्यामध्ये आहे का?
नाही, आता आता कोणच नाही.
ते काय करतात आता सध्या?
आता ती मुंबईमध्ये आहे, बी एम सीमध्ये आहे कामाला.
काय कर कुठलं काम करतात? अच्छा, आता मी विजय मोहिते यांना विचारायला मागेन की ही जी इन्फंट्री आहे, तुम्ही जे काम केलेलं आहे, ही सर्व मंडळी आपल्या गावातली ज्यांनी देशाचं अभिमान वाढवला, गावाचा अभिमान वाढवला, याबद्दल तुम्ही काय सांगाल मला? आणि तुम्हाला तुम्हाला किती वर्ष झाली सैन्यामध्ये?
सर्वात पहिली गोष्ट की जय भीम, नमो बुद्धाय. मी सुभेदार विजय मोहिते, महारेजिमेंट थ्री महारेजिमेंट. आणि आम्ही जे आहोत ही माझी तिसरी पिढी आहे. ही आमची फर्स्ट पिढी आहे. आमचे चुलते आहेत, आमचे वडील ते देखील फौजमध्ये होते, ते आमचे बंधू आहेत ते देखील फौजमध्ये होते आणि आमचे मुलं देखील आता सध्या फौजमध्ये आहेत. म्हणजे आमची चौथी पिढी आमची आता रनिंगमध्ये आहे, फौजमध्ये आहे. बेसिक गोष्ट आहे की सगळ्यांना ह्यांच्या इन्स्पायरमुळं आम्ही आता इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मी देखील अठ्ठावीस वर्ष जॉब करून दोन हजार बावीस जानेवारीमध्ये रिटायर झालो. ठीक आहे. माझाही सर्व्हिस ऑफ रेकॉर्ड असा आहे की हे जे मेडल्स वगैरे आहेत ते आजकाल सिटी ऑपरेशन चालतात, जसं जे अँड केमध्ये आतंकवादी रोडमध्ये, ज ह्याच्यामध्ये आपला आसाममध्ये आहे, ठीक आहे, तर त्यामध्ये हे मेडल मेडल भेटलेले असतात.
बरोबर.
जसं आता हा मेडल आहे हा मेडल आहे साऊथ आफ्रिकेचा, जे युनायटेड नेशनमध्ये मी दीड वर्ष वर्कमध्ये होतो संयुक्त राष्ट्र राष्ट्राकडून.
बर, अच्छा,
ठीक आहे. तर हा मेडल, तर ही मेडल सगळे ते सिटी ऑपरेशन्स भेट आहे त्या त्यामधील आहे, नागरी सेवेतील आहे.
त्या त्या काम केलेलं नागरी सेवेतील.
तर तो वारसा आता कंटिन्यू चालू आहे. आणि एक महारेजिमेंट, आता हे सर्व सैनिक महारेजिमेंटच्या इन्फंट्रीचे आहेत, ग्राउंडचे आहेत, बंदूक आणि फायर याशिवाय त्यांचा काय रोल दुसरा नसतो. आणि ह्यामध्ये अव्वल दर्जा आता इंडियन आर्मीमध्ये महारेजिमेंटचं भरपूर अव्वल दर्जावर युनिट आहे. ही बाबासाहेबांचीच देण आहे की जी अजून चांगल्या प्रगती प्रति प्रगतीपथावर हे रेजिमेंट चालू आहे.
मी जर तुम्हाला असं विचारलं की आजपर्यंत या गावातील किती जवानांना सैन्यात काम केलं, किती लोकांना वीरगती प्राप्त झाली, एक आकडा तुम्हाला सांगता येईल?
आज शहीदांची संख्या जर बघितली तर एक शंभर ते दीडशेच्या आसपास जे स्टार्टिंगपासून, ठीक आहे. तशी ह्या गावाचा वारसाच आहे की राणी महालक्ष्मीबाईपासून सुभाषचंद्र बोसमध्ये देखील ह्या गावचे बरेचसे सैनिक प्रेझेंट होते आझाद हिंद सेनेमध्ये.
आझाद हिंद सेनेमध्ये.
त्याच्यानंतर ते आर्मीमध्ये कन्वर्ट झाले, म्हणजे की दोन दोन तीन तीन डिफेन्सचे दोन तीन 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 पेन्शन घेणारे सर्व्हिसमॅन अवेलेबल होते, आता आहे देखील.
मुलींच्या बाबतीत जर विचारलं की किती मुली आपल्याकडून सैन्यामध्ये आहेत तर काय सांगा?
हां, तकरीबन वेगवेगळ्या फील्डमध्ये आपशिंगमध्ये कमीत कमी आठ ते दहा मुली, मतलब पॅरामिलिटरी फोर्स असू द्या नाहीतर आर्मी असू द्या, ठीक आहे, अशा फील्डमध्ये आठ ते दहा मुली आत्ता सध्या ॲक्टिव्ह आहे आहेत.
आहेत, आजही आहेत. आपण सैन्याची तांत्रिक बाजू सांभाळण्यामध्ये होता, तर त्या प्रकारचा अनुभव काय सांगा?
Yes sir. सर, मी भिकू हनुमंत मोहिते, एकोणीसशे त्र्याऐंशी एकवीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशीला भरती झालो आणि तीस सप्टेंबर दोन हजार नऊला रिटायरमेंट झालो. मी नायब सुभेदार या पदावर होतो. सव्वीस वर्ष सर्व्हिस करून घरी आलो. माझा ट्रेड, आम्ही टेक्निशियन लोक. टेक्निशियन आमचा मोटोच आहे इक्विपमेंट रिपेअर अँड फॉरवर्ड. म्हणजे भारतीय सैन्यातील जे बी इक्विपमेंट काही खराब झालं कोणत्याही कारणानं, ते तुरंत रिपेअर करून फॉरवर्ड करणं हे आमचं उद्देश.
हे सुभेदार मेजर राम बाळासाहेब गडांकुश हे दोन हजार चव्वेचाळीस म्हणजे महारेजिमेंटची ज्यावेळेस इन्फंट्रीची स्थापना झाली त्यावेळेस त्यांचे जॉईनिंग आहे आणि दोन हजार एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये ते रिटायरमेंट झाले. हे जे सर्व त्यांचे हे आता आपण बघतोय त्यामध्ये सर्व जे मेडल दिसतात आपल्याला त्यांचे ऑन सर्व्हिसचे बांगलादेश लढाईमधील आणि बाकी पाकिस्तान चायना लढाईमधील हे सर्व मेडल ह्यांनी ह्यामध्ये इन्व्हॉल्व केलेले आहे.
विजेता अकॅडमीमध्ये आम्ही आहोत आता. आता मी यश घाडगे समेत आहे आणि त्याला मी विचारायला मागेन की इथे किती मुलं आणि किती मुली आहेत प्रशिक्षण घ्यायला?
जवळपास आत्ता आपल्याकडे चाळीस मुलं आहेत, दहा मुली आहेत.
हं. कुठकुठल्या गावातली आहेत ही सगळीजणं?
पुणे, मुंबई सगळीकडून, महाराष्ट्रातून सगळीकडून आपल्याकडे आहेत.
सगळीकडून येतात. अच्छा. आणि इथून जी ट्रेनिंग घेऊन गेली पुढे, हां, तर ते कुठे कुठे पोलिसात, सैन्यात भरती झालेत?
हां आहेत ना, आहेत, खूप जण आहेत.
काही ठळक दोन चार नावं सांगता येतील?
पोलीस, आदित्य आदित्य जगदाळे, विशाल निकम, कृष्णा निकम.
आदित्य. हं. अच्छा. आणि इथे कुठकुठल्या प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं?
इथे सर्व प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं. कुस्ती, कुस्तीसाठी तिथे आखाडा आहे.
आखाडा आहे, हां.
हा, कुस्ती, आर्मी ट्रेनिंग, पोलीस ट्रेनिंग.
हं. अच्छा. छावा प्रतिष्ठान नवी मुंबईचे संस्थापक अध्यक्ष आणि मिलिटरी अपशिंगे या गावचे सुपुत्र श्री अमित गडांकुश यांच्या समेत मी आता आहे. त्यांनी त्यांच्या संस्थेच्या मार्फत शिवकालीन खेळ, मर्दानी युद्धकला यांचा प्रचार प्रसार केवळ नवी मुंबई, ठाणे जिल्हा किंवा महाराष्ट्रात नव्हे तर भारतात आणि भारताबाहेर सुद्धा करण्याचा विडा उचलला आणि आजपर्यंत पंचवीस हजार मुलींना त्यांनी प्रशिक्षण देऊन स्वसंरक्षण कसं करायचं याबद्दलचे धडे दिलेले आहेत. त्यांनाच मी आता विचारायला मागेन की ते या गावचे सुपुत्र आहेत, मिलिटरी अपशिंगे गावचे सुपुत्र श्री अमित गडांकुश, की हे सगळं करण्यामागे तुमची प्रेरणा काय, तुमची भावना काय?
खरं तर आज हा इतिहास जो मर्दानी खेळ आहे तो लोप पावत चाललेला आहे आणि तोच खेळ पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर पूर्ण जगभर हा पसरवण्याचा मी काम करत आहे. ही शिवकालीन युद्धकला दांडपट्टा लाठीकाठी आहे, शिवाजी महाराजांची कला आहे, हे लोप पावत चालेल. ही प्रत्येक घराघरामध्ये मुलींपर्यंत मुलांपर्यंत पोहोचली पाहिजे. हा मोबाईलचा जमाना आलेला आहे की मुली स्वतःचं संरक्षण कशा पद्धतीनं करू शकतील अशा उद्देशाने आम्ही ही शिवकालीन युद्धकला लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि स्वतःचं संरक्षण कसं करता येईल ही पूर्ण भारतभर पसरवण्याचा मी प्रयत्न करत आहे.
या युद्धकलेला, या शिवकालीन युद्धकलेला लोकाश्रय लाभावा, जनमानसात ती लोकप्रिय व्हावी यासाठी तुमचे काय विशेष प्रयत्न आहेत?
मी ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी ह्या कलेचा प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न करतोय आणि ज्या ज्या ठिकाणी मी एका एका टायमिंगला सातशे सातशे महिलांना पूर्ण ह्या कलेचं की म- पायापासून ते डोक्याच्या केसापर्यंत मुलींचा फिजिकल फिटनेस कसा होईल आणि त्या फिटनेसमधून मुलींचं अ, कसं एक अ, चांगल्या पद्धतीनं अ, संरक्षण करता येईल त्या मुलींना, त्या पद्धतीनं आम्ही ह्या खेळाचा प्रचार आणि प्रसार करत आहोत. आणि जेणेकरून मुलींना कुठेही जर बाहेर गेले तर ती सुरक्षित घरी येईल अशा पद्धतीनं आम्ही ह्या कलेचं प्रशिक्षण त्या मुलींपर्यंत देत असतो.
तर दर्शको, हा होता आम्ही अपशिंगे मिलिटरी अर्थात सैनिकांचं गाव म्हणून नावाजले गेलेल्या गावाला दिलेली भेट आणि त्यावर बनवलेला व्हिडिओ. या गावातील brigadier Mohan Ramrao Nikam, brigadier Mangesh Nikam, colonel Ramrao Dhondi Nikam या आणि अशा अनेक वीर जवानांनी आपलं योगदान दिलेलं आहे सैन्यासाठी आणि आपल्या देशाच्या रक्षणात मोलाची जबाबदारी बजावलेली आहे. या या गावात फिरून आम्ही तेथील वीर जवानांच्या परिवारांना भेटलो, वीर पत्नींना भेटलो आणि त्यांचं दुःख जाणून घेतलं. आम्ही तिथे पाहिलं की तेथील आंबेडकर भवनामध्ये त्या सैनिकांना मिळालेली पदकं, त्यांचे फोटो घेऊन त्यांचे काही नातेवाईक आले होते, त्यांना आम्ही भेटलो, त्यांचं दुःख वेदना जाणून घेतल्या आणि त्यांच्या भविष्यातील योजनांबद्दलही समजावून घेतलं. हे सगळं बघताना आमचीही छाती भरून आली. तेथील रणगाडे, स्मृतिस्तंभ यांनाही आम्ही भेटी दिल्या आणि ते सगळं दृश्य आम्ही मनात साठवलं. त्यांच्यावर बनवलेला हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते पाहून या मुलाखतीखाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात मत लिहून अवश्य कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.